shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा shaharachi khabarbat या बातमीपत्रात. नगर विकास विभागाच्या खात्यातून महापालिका क्षेत्रात मूलभूत सोयी सुविधांच्या विकासासाठी विशेष तरतूद या योजनेअंतर्गत ahmednagar महापालिका करिता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार व पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून 20 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाले असल्याची माहिती खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी सांगितली आहे. ahmednagar महापालिका क्षेत्रात विकास आता अधिक जलद गतीने होणार आहे, कारण शासनाकडून नागरी मूलभूत सेवा सुविधांसाठी 20 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असून लवकरच महापालिकेला वर्ग केला जाणार असल्याची माहिती खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दिली आहे. नगर अर्बन बँक घोटाळ्याच्या गुन्ह्यात पसार आरोपी सीए विजय मर्दा यांच्यासंबंधी लुक आउट नोटीस जारी केली आहे. लुक आउट नोटीसद्वारे देशातील सर्व विमानतळे, बंदरावर त्यांचा शोध घेतला जात आहे, अशी माहिती आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस उपाधीक्षक संदीप मिटके यांनी दिली आहे. गेल्या काही दिवसांपासून कर्नाटककडून नगरमार्गे गुजरातकडे निकृष्ट सुपारीची तस्करी केली जात आहे. मात्र या सुपारीला आर्थिक सुगंध असल्यानेच कारवाई होत नसल्याची चर्चा होती. मात्र ही चर्चा कालच्या कारवाईने खोडून निघाली आहे. काल शुक्रवारी दुपारी 1 वाजेनंतर अन्न सुरक्षा अधिकाऱ्यांना नगरमधून सुपारी घेऊन 3 वाहने गुजरातकडे जाणार असल्याची खबर मिळाली. त्यानुसार सोलापूर रोडवर अधिकाऱ्यांनी सापळा लावला. त्यात काही अंतरावर पाठोपाठ नगरकडे येत असताना ही वाहने ताब्यात घेण्यात आली. या 3 वाहनात 1 कोटी 30 लाखांची किमतीची 700 पोते सुपारी आढळली आहे. महापालिकेच्या हद्दवाढीनंतर शहराच्या शेजारी असलेल्या काही ग्रामपंचायतीचा समावेश महापालिका हद्दीत करण्यात आलाय. उपनगरात सिमेंटांची जंगले झपाट्याने वाढत आहेत. मात्र या भागात रहिवासी असलेल्या नागरिकांना रस्ता, गटारीसारख्या नागरी सुविधांची वाट लागली आहे. MIDC व सावेडीजवळील बोल्लेगाव परिसरात दयनीय अवस्था झाली. परिसरातून जाणारे 2 मुख्य रस्त्यांसह अंतर्गत रस्त्यावरून वावरताना नागरिकांना कसरत करावी लागते. शहरातील स्वस्त धान्य दुकानाकडून पांढऱ्या तांदळाचा काळा बाजार सुरू आहे. शहरातील काही दुकानात निकृष्ट दर्जाचे तांदूळ स्वस्त धान्य दुकानदारांकडून लाभार्थ्यांना वितरण करण्यात येत आहे. चांगला तांदूळ काळ्या बाजारात विकला जात आहे. या दुकानदारांवर कारवाई करावी अशी मागणी भाजपचे पदाधिकारी अजय चितळे यांनी केली आहे. शहराच्या खबरबात या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.